Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राइड व मस्केटियर्स ट्रेनिंग अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं भारतीय सैना दिन देशभक्तीच्या वातावरणात साजरा. PCMC परिसरात भारतीय सैना दिन अत्यंत उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राइड यांच्या पुढाकाराने व माजी अध्यक्ष श्री हरविंदर सिंग यांच्या प्रेरणादायी संकल्पनेतून मस्केटियर्स ट्रेनिंग अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 19 व 20 जानेवारी रोजी 2 दिवसीय क्रीडा व ड्रिल स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. PCMC परिसरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, देशप्रेम आणि भारतीय सशस्त्र दलाविषयी आदर निर्माण करणे हा होता. या कार्यक्रमात विविध क्रीडा स्पर्धा तसेच ड्रिल स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी शारीरिक ताकद, समन्वय, संघभावना व शिस्त यांचे उत्कृष्ट आदर्श केले. विजेत्या विद्यार्थ्यांना क्लबच्या लोगो असलेल्या पदक, चषक व प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आलं. त्यामुळे त्यांचा उत्कृष्टतेसाठी व खेळभावनेसाठी प्रोत्साहन मिळाले. हा कार्यक्रम माजी अध्यक्ष श्रीमान हरविंदर सिंग यांच्या संकल्पनेतून साकार झाला असून त्यांच्या दूरदृष्टीने व समर्पणामुळे हा उपक्रम यशस्वी ठरला. कार्यक्रमाचे प्रभावी मार्गदर्शन क्लब अध्यक्षा डॉक्टर कमलजीत कौर दुल्लत यांनी केलं. त्यांच्या नेतृत्वामुळे कार्यक्रमाचे नियोजन, समन्वय व अंमलबजावणी अतिशय सुयोग्यरित्या पार पडली. या कार्यक्रमासाठी गोल्डन अरोह LLP real estate company यांचे उदार प्रायोजकत्व लाभले असून कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक श्रीमान अमनदीप सिंह दुल्लत यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम यशस्वी झाला. तसेच श्रीमान गुरुदीप सिंग भोगल यांनी कार्यक्रमाच्या यशासाठी मोलाचे मार्गदर्शन केलं. या सोहळ्यास इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईडचे मान्यवर सदस्य उपस्थित होते. यामध्ये PP Anil Kulkarni, PP Jayashree Kulkarni, PP Subhash Jaisinghania, PP Ranu Singhania, PP Shakuntala Bansal, PP Ravi Rajapurkar, PP Savita Rajapurkar तसेच सदस्य राकेश सिंघानिया, पौर्णिमा कोल्हे, प्राध्यापक पौर्णिमा कोल्हे आणि सीमा सेठ यांचा समावेश होता.
त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाची शोभा अधिक वाढली. कार्यक्रमातील विशेष आकर्षण म्हणजे वीर नारीचे सत्कार. यामध्ये शहीद सैनिकांच्या पत्नींचा सन्मान करून त्यांचा त्याग, धैर्य व सहनशीलतेला मानवंदना देण्यात आली. तसेच उपस्थितांनी भारतीय सैन्याच्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या शौर्य व त्याग, राष्ट्रभक्तीला सलामही केला. हा कार्यक्रम अत्यंत देशभक्तीच्या वातावरणात संपन्न झाला. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, सेवा, एकता व राष्ट्राभिमान या मूल्याची दृढ रुजवणूक करत हा उपक्रम सर्वांच्या मनावर खोलवर ठसा उमटून गेला, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
क्रीडा प्रबोधिनी स्कूल अंबाबाई गोंधळाल, तुम्ही तयार? यांच्यानंतर कीर्ती विद्यालय. येस, हे दिग्गज आहेत. 2 मिनिटं तुम्ही. सगळ्याच मुलांनी खूप अतिशय सुंदर काम केलेलं आहे, खूप छान मेहनत घेतलेले आहे.
Modern English medium school, modern English medium school, आपसे रिक्वेस्ट है कि आप सभी लोग आगे आ जाए. कीर्ति विद्यालय, कीर्ति विद्यालय.
सारे बच्चों को रिक्वेस्ट है कि प्लीज आप आगे आए, कोई भी पीछे नहीं रहेगा. इसके बाद स्पीच जिन्होंने दिया था संस्कृति डहाले, तनिष्का बिरादार एंड तेजल खड़से, इन 3 बच्चों का सम्मान होगा. इसके बाद डांस में कुछ गेसेस, ठीक है, डांस के अभी प्रेजेंट किया शिवाय कुणीही बाहेर जायचं नाहीये, इतर मुलांसाठी टाळ्या वाजवायला थांबायचं आहे.
तालियों का आवाज नहीं आ रहा है, तालियों का आवाज इतना जोर से होना चाहिए. हाँ मास्टरमाइंड.
सेकंड और फर्स्ट कौन होगा, कुछ अंदाज?
सेकंड प्लेस, कुछ guesses?
PDA English medium school और थर्ड प्राइज कीर्ति विद्यालय.
पिरामिड मध्ये सर्वात महत्वाचं असतं म्हणजे डिसिजन, आणि डिसिजन देणारे असतात ते umpires, referees.
Sanjay Ahire sir, माननीय संजय अहिरे सर.
यापुढील ट्रॉफी प्रदान करत आहेत श्रीमती मंगलाताई साळुंके.
प्रतिभा खटके यांना नम्र विनंती की पुढील त्यांनी ट्रॉफी प्रेझेंट करावी.
Second prize under 14 kabaddi. Second prize under 14 kabaddi goes to Sharda Ashram. Prize goes to PK International School.
वीरपत्नी जयश्री धनवडे आणि वीरपत्नी प्रतिभा खटके यांच्या हस्ते देण्यात येत आहे.
करावे. तो की त्यांनी शुभम घुले सरांचा सत्कार करावा. शुभम घुले सर, शुभम गोरडे, विश्वजित कवडे इनका सत्कार. तर पुढचा आवड आहे सॉफ्टबॉल. ठीक आहे, तर मी सर्व शाळा इथे उपस्थित सर्वांना विनंती करतो की त्यांनी हा गेम प्रत्येक शाळेत सुरू करावा. त्याची ट्रेनिंग मस्केटियर्स ट्रेनिंग.
यापुढील प्रोग्राम हा जास्तीत जास्त अनुशासित डिसिप्लिनमध्ये करण्याचा विचार आहे. आतापर्यंत गोंधळ झालेला आहे. आता जय हिंद का.
सावधान, आवाज नाही, दोन्ही हात वर.
कसा वाटला प्रोग्राम तुम्हाला? परत करायचं?
नो your army.
परत करायचं?
भारतीय सेनेची पहिचान
कसं काय उभं राहायचं?
आपल्या रक्षणासाठी, सदैव आपल्या रक्षणासाठी तयार असलेली भारतीय. कार्यक्रमात सर्वांचे फोटो सेशन झालेले आहेत आणि आजचे प्रमुख अतिथी सन्माननीय नितीनजी रुमाले, भारतीय सेनेचा हा.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.